The Daily Update News.
घाटंजी नगरपरिषदेच्या निवडणुकीच्या रिंगणात अपक्ष म्हणून उभे असलेले उमेदवार दत्ता गटलेवार हे शिवसेना पक्षाचे अध्यक्ष उमेदवार गजूभाऊ ढवळे यांना पाठिंबा देऊन प्रचारार्थ प्रवक्ता म्हणून काम करीत आहे आणि अध्यक्षांसह नगरसेवकांना निवडणुकीत निवडून आणण्याकरिता अतोनात प्रयत्न करीत आहे. अशक्त अशातच विविध पक्षात उभे असलेले अध्यक्षांसह इतर उमेदवारांचे सविस्तर विश्लेषण त्यांच्या समोर प्रकट केली आहे. त्यामुळे घाटंजीमध्ये एकाच चर्चेला उधाण आले असून गल्लीबोळात शिवसेनाचे गजानन ढवळे यांच्याच नावाची सगळीकडे जोरदार चर्चा सुरू आहे. प्रतिनिधी घाटंजी नितीन भाऊ.
भाजीपाल्याचं उत्पादन करणार, तेच आपल्या घाटंजीच्या मार्केटमध्ये जाणार, यवतमाळच्या मार्केटमध्ये आणि घाटंजीच्या नगर परिषदमध्ये यापेक्षा बी आणखी कसे काय उत्पन्न निर्माण होते, या उत्पन्नासाठी आपल्याला कर्मचारी लागते चार पाचशे, हे चार पाचशे लोक कर्मचारी लावून एक आपण रोजगार निर्माण करणार. असे अनेक प्रश्न आहे. विशेषतः दुसरी गोष्ट अत्यंत महत्त्वाची, आज घाटंजीमध्ये गार्डन नाही आहे. म्हातारे असले, पाहुणे असले, कुठं बसतो मला गार्डन नाही, एक मोठं क्रीडा संकुलन नाही आहे. संकुलन कुठं जातो म्हणलं की मुलांना खेळासाठी एक संकुलन नाही. आणि विशेषतः घाटंजीमध्ये एक महत्त्वाचा तुम्हाला विषय सांगतो का, लहान लहान मुलास व्यसन आधी झालेलं आहे, गांजा म्हणा, दारू म्हणा, अनेक प्रकारे, त्याच्यावरही लक्ष देणं जरुरी आहे. उद्याची काळ कशी येईल काही सांगता येणार नाही. जर गावाचा राजा जर चांगला विचारवंत राहिला, समाजसेवी राहिला तर आपलं राज्य चांगलं राहील. म्हणून माझ्या घाटंजीकरांना विनंती आहे का आपण सगळे मिळून एक चांगलं घाटंजी बनवा बनवूया आणि महाराष्ट्रात नाव काढूया आणि गजानन ढवळे त्यांच्या टीमला बहुमताने निवडून देऊ, या उद्देशाने मी आपणाकडे दोन मुलाखत देत आहो. आणि मी जे आज पाठिंबा दिलेला आहे आणि जे मी म शिवसेनेसाठी, संजय भाऊ राठोडसाठी किंवा गजानन ढवळेसाठी हे सगळं घडवून आणण्याचा मुख्य मेन जो व्यक्ती आहे तो आकाश राठोड आहे, जे जिल्ह्याचे एक प्रतिनिधी आहे. त्यांनी मला या संदर्भात चर्चा करून संजय भाऊची भेट घालून दिली. मी त्यांचा बी खूप मोठा आभार मानतो, कारण त्यांनी एक मला प्लॅटफॉर्म तयार करून दिला का जनतेचा विकास करण्याचा एक साधन तयार करून दिला का ही शिवसेना, का तुम्ही या माध्यमातून सेवा करा. आजपर्यंत तुम्ही सामाजिक कार्यकर्ते होते, तुमच्याजवळ आज सत्ता नव्हती, तुमच्याजवळ कार्य करण्याची एक एक हे नव्हतं, विजन नव्हतं, आज तुमच्याजवळ सगळ्या गोष्टी आहे. म्हणून मला हे कार्य करण्याचं आहे. आणि माझ्या मी घाटंजीमध्ये गजानन ढवळेला निवडून आणण्याकरिता, त्यांच्या टीमला निवडून आणण्याकरता अतोनात प्रयत्न करतो. पण हे जे भ्रष्टाचारी आणि व्यावसायिक लोकांना आपण तुम्ही निवडून देऊ नका. आणि विशेषतः महेश पवारच्या भरोश्यावर जाऊ नका. तो नौटंकी आहे, तो इतका कलाकार आहे का आई बाई काही करून चिवत्या बनवते आणि तुम्हाला भावनात्मक बोलून तुमचं कवा नाश करण तुम्हाला सांगता येत नाही. आणि दुसरी गोष्ट, दुसरा जो आहे आपला माणूस, जो शिवसेना काँग्रेसवाला, तो माणूस असा भैया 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 बोलून सावध राहा. आतापर्यंत तुम्हाला सांगतो बघा घाटंजीत काय झालं. घाटंजीमध्ये फक्त पाच वर्षाच्या नंतर पाच लोक येतात, एक गावातले गावातले वरिष्ठ श्रीमंत लोक जे असते, वार समाजातले आहे, मी नाव बी घेऊ शकतो, मला काही भीती नाही आहे. हे फक्त निवडणूक राहिले ते येतात आहे. असे आमचे गटलेवार, मारावार, आका मारावार, पालतेवार, गटलेवार, कोंडूरवार, मांडूरवार असे भक्कम लोक आहे. ते पाच वर्षासाठी येते, गावामध्ये बैठक मांडते एक महिना आणि अशा माणसाला उभे करते आपल्या कानाखालचे, आणि अशा माणसाला निवडून अध्यक्षपद देते का आपल्या पलीकडे गेले नाही पाहिजे, म्हणजे जेणेकरून गावाचा विकास झालाच नाही पाहिजे. मग मला सांगा, सांग मालकाक मालक का करू, सांग मालक का करू असं म्हटलं तर कसं होईल? आणि दुसरी गोष्ट सत्य अत्यंत महत्त्वाची बोलतो मी तुम्हाला, ह्या माझ्या ह्या ह्या शब्दात तुम्ही गंभीरतेने लक्ष द्या. आपण एक नेता विना नेता विना आपण एक का म्हणते आई वडील जसं नसते नाही एखाद्याले तसं आपण झालेला आहोत. आपल्याला या गाव आपल्या या तालुक्यामध्ये नेताच राहिला नाही. जो नेता म्हणते ना, जो राजा म्हणते ना, तो राजा नेता नाहीच आहे. कारण गेल्या काही वर्षाच्या आधी यावेळी असं युद्ध चालेल राजकारणी, अण्णासाहेब पारवेकर एकाकडे आणि सुरेश लोणकर एकाकडे, अशा युद्धामध्ये विकास कामे होय आणि संघटन होय आणि कार्यकार्य एक नंबर होय. पण आता जसं लोणकर साहेब गेले त्या दिवशीपासून पूर्ण राजकारण ढासळून गेलं. आमचे जे मालक आहे, मी मूळचा पारव्याचा, मला पंचवीस वर्ष झाली ते, आमचा जो मालक आहे आमच्या गावात बी पारव्यामध्ये एक झाड लावलेलं नाही, वरीकरण झालेलं नाही, नाल्याची व्यवस्था नाही, काहीची व्यवस्था नाही. मालक मालक म्हणजे मालक आहे, मालकाला कोणाचं लेणं देणं नाही आहे, मालकाला विकासही करायचा नाही, पण मालक म्हणून जो तिथं राहील त्यालाच पद भेटन, तोच अध्यक्ष बनन, तोच सभापती बनन, कॉटन मार्केटचं सगळं बनन, असे राजकारण चालू आहे. मालक एक सर्वसाधारण माणसाले, मी पारव्याचा कार्य करताव, मी पस्तीस वर्षापासून सेवा करताव, माझ्या मालकाला माझं कार्य दिसत नाही का? माझं कार्य माझ्या तालुक्यातल्या प्रत्येक माणसाला दिसत आहे. दत्ता गटलेवार आवाज उठवते, सच्चाईसाठी लढते, माझ्या मालकाला दिसत नाही का माझ्या?
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.